पहा ज्योतिबाची पुण्याई, शिक्षण आणील बाई. शाळेत जाय रे बाळा, अडण्याला किंमत नाही. शाळेत जाय रे बाळा, अडण्याला किंमत नाही. घे हातात पुस्तक पेन, शाळेत मिळत ज्ञान. घे हातात पुस्तक पेन, शाळेत मिळत ज्ञान. पहा शिक्षकाची पुण्याई, अडण्याला किंमत नाही. पहा शिक्षकाची पुण्याई, अडण्याला किंमत नाही. शाळेत जाय रे बाळा, अडण्याला किंमत नाही. शिक्षणाला रे दर्जा भारी, झाले डॉक्टर पोर पोरी. शिक्षणाला रे दर्जा भारी, झाले डॉक्टर पोर पोरी. पेशंट तरले लई, अडण्याला किंमत नाही. पेशंट तरले लई, अडण्याला किंमत नाही. शाळेत जाय रे बाळा, अडण्याला किंमत नाही. शेतपिकांना आपला मळा, हाय शिक्षण तिसरा डोळा. शेतपिकांना आपला मळा, हाय शिक्षण तिसरा डोळा. निसर्ग कोपतो लई, अडण्याला किंमत नाही. निसर्ग कोपतो लई, अडण्याला किंमत नाही. शाळेत जाय रे बाळा, अडण्याला किंमत नाही. शिक्षणाला रे दर्जा मोठा, कोणी त्याच्यात घेईना वाटा. शिक्षणाला रे दर्जा मोठा, कोणी त्याच्यात घेईना वाटा. शाळा शिक्षणाच्या पायी जीवन सुखात जगत बाई. शाळा शिक्षणाच्या पायी जीवन सुखात जगत बाई. शाळेत जाय रे बाळा, अडण्याला किंमत नाही. शाळेत जाय रे बाळा, अडण्याला किंमत नाही. अडण्याला किंमत नाही.